हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
श्रावण महिन्यातील अमावस्येला पिठोरी अमावस्या असं म्हणतात आणि यंदा 2024 मध्ये पिठोरी अमावस्या ही उद्या 2 सप्टेंबर म्हणजे उद्या सोमवारी असणार आहे. तर हे व्रत महिला संतान प्राप्तीसाठी त्याचप्रमाणे मुलांचं रक्षण करण्यासाठी करत असतात आणि म्हणूनच याला मातृदिन असं सुद्धा म्हटलं जातं. तर पंचांगानुसार पिठोरी अमावस्या ही श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्याला येते आणि या अमावस्येला श्रावण अमावस्या, पोळा अमावस्या, दर्श अमावस्या, पिठोरी अमावस्या असं सुद्धा म्हटलं जातं. त्याचप्रमाणे या दिवशी बैलपोळा हा सण साजरा केला जातो आणि पिठोरी अमावस्येला पितरांना स्नान, दान, पूजा आणि नैवेद्य सुद्धा देण्याला विशेष महत्व असतं. तर पिठोरी अमावस्येला पितरांना तर्पण केल्यामुळे पितृदोषापासून होणाऱ्या त्रासापासून मुक्ती मिळते आणि पिठोरी अमावस्येला स्त्रिया आपल्या मुलांचं रक्षण करण्यासाठी उपवास करत असतात. संततीची इच्छा असणारे सुद्धा या दिवशी व्रत पूजा करतात आणि या दिवशी उपवास केल्यामुळे मुलांना उज्ज्वल भविष्य हे मिळतं अशी मान्यता आहे. घरातील पितरांना सुख शांती प्राप्त होते आणि त्यातल्या त्यात उद्या अमावस्या ही श्रावण सोमवारी आल्यामुळे आपल्याला या दिवशी उपवास तर असणारच आहे आणि हा श्रावणातला शेवटचा सोमवार आणि अमावस्या असल्यामुळे या दिवसाचं महत्व आणखीनच वाढलेलं आहे. तर उद्याच्या दिवशी अनेक सेवा आणि उपाय हे केले जातात. तर असाच एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर हा उपाय प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी, मुलींसाठी करायचा आहे. तर या उपायामध्ये उद्या आलेल्या सोमवती किंवा पिठोरी अमावस्याच्या दिवशी आईने आपल्या मुलांवरनं ही एक वस्तू उतरवून टाकायची आहे. ही वस्तू मुलांवरनं उतरवून टाकल्यामुळे मुलांचे सर्व दोष आणि त्यांच्या मार्गामध्ये येणाऱ्या सर्व अडचणी, संकट, विघ्न दूर होऊन त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे आणि आईने मुलांवर जी वस्तू ओवाळून टाकायची आहे आणि यानंतर वस्तूचं तुम्हाला काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर सगळ्यात आधी आपण जाणून घेऊयात की हा उपाय आईने मुलांसाठी का करायचा आहे. तुमची मुलं जर बाहेरगावी असतील तर अशा वेळेस हा उपाय तुम्हाला कशा प्रकारे करता येईल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी जो उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर तो उपाय करण्यासाठी तुमची मुलं त्या वेळेमध्ये घरात नसतील तर अशा वेळेस मग तुम्हाला दुसरा उपाय सुद्धा करता येणार आहे. तर यासाठी संपूर्ण माहिती पाहण्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला दोन्ही उपायांची उपयुक्त माहिती मिळेल आणि हा उपाय तुम्हाला कसा करायचा आहे हे सुद्धा कळेल.
तर पहा, शाळेत जाणाऱ्या मुला मुलींपासून ते अगदी कॉलेजमध्ये जाणाऱ्या आणि नोकरी व्यवसाय करणाऱ्या मुला मुलींपर्यंत सर्वांसाठी तुम्हाला हा उपाय करता येणार आहे. फक्त जी मुलं छोटी असतात, अगदीच लहान असतात किंवा 2 वर्षाच्या आतली जी मुलं असतात त्यांच्यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा नाहीये. तर पहा, आपली मुलं शाळेत जाणारी असतील किंवा कॉलेजमध्ये जाणारी असतील आणि ती भरपूर कष्ट करत असतील, मेहनत करत असतील आणि तरी सुद्धा त्यांच्या कष्टाला मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नाही. आणि बऱ्याच वेळेला मुलांच्या बाबतीत सांगायचं झालं तर केलेला अभ्यास त्यांच्या लक्षात राहत नाही, कितीही प्रयत्न केले तरी सुद्धा त्यांना परीक्षेमध्ये चांगले मार्क्स मिळत नाहीत. तर हे जे काही दोष आहेत किंवा ज्या काही अडचणी त्यांच्या मार्गामध्ये येत असतात त्यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. त्याशिवाय बरीचशी मुलं खूप हट्टी असतात आणि त्यांना काही ना काही व्यसन जडलेलं असतं, मोबाईलचं व्यसन म्हणा किंवा घरामध्ये ते व्यवस्थित वागत नाहीत, घरातल्यांचं ऐकत नाहीत, व्यवस्थित खात पीत नाहीत, अभ्यासामध्ये त्यांचं मन लागत नाही आणि अशी बरीचशी कारणं असतात ज्यामध्ये तुमच्या घरामध्ये जर नकारात्मकता असेल, वास्तुदोष असेल किंवा एखादे दोष तुमच्या घरामध्ये असतील, मग ज्यामध्ये तुमच्या हातून जर पितरांची सेवा घडलेली नसेल तरी सुद्धा तुमच्या मुलांना अशा प्रकारच्या अडचणींचा, संकटांचा सामना हा करावा लागतो. त्यांच्या मागे आजारपणा लागलेली असतात. तर पहा, मुलं कळत न कळतपणे अशा ठिकाणी जातात जिथे खूप नकारात्मकता असते आणि मग ते घरी आल्यानंतर आजारी पडतात आणि ते आजारपण काही केलं दूर होत नाही. मग अशा वेळेस पौर्णिमा असेल किंवा अमावस्या असेल तर अशा विशिष्ट तिथींवरती जर हे आपण उपाय केले तर मुलांमध्ये फरक पडतो आणि त्यांची प्रगती व्हायला सुरुवात होते. बऱ्याचशा मुलांना नोकरी व्यवसायामध्ये सुद्धा काही समस्या असतात, म्हणजे म्हणावं तसं त्यांना करिअर मिळत नाही किंवा नोकरीमध्ये त्यांना बढती मिळत नाही, प्रमोशन मिळत नाही, व्यवसायाच्या ठिकाणी म्हणावी तशी त्यांची भरभराट होत नाही. तर हे सर्व दोष, नकारात्मकता यांच्यावर वारंवार येणारी संकट विघ्न दूर व्हावीत आणि यासाठी पिठोरी अमावस्याच्या दिवशी आईने मुलांवर ही 1 वस्तू उतरवून टाकायची आहे. तर पहा, पिठोरी अमावस्याच्या दिवशी आईने मुलांसाठी व्रत करावं, 64 योगिनी या देवींचं पूजन करावं. आता बऱ्याच जणींना या व्रताबद्दल माहिती नसेल तर हे व्रत नाही केलं तरीही चालेल, पण तुम्ही हा उपाय मात्र आवर्जून करायचा आहे. आता ज्यांची मुलं बाहेरगावी शिकायला आहेत, नोकरी व्यवसायाच्या निमित्ताने म्हणा किंवा शिक्षणाच्या निमित्ताने म्हणा, तर तिथे त्यांना काही गोष्टींचा त्रास होत असेल तर मग हा उपाय तुम्हाला कशा प्रकारे करता येईल हे सुद्धा तुम्हाला मी शेअर करणारच आहे. तर पहा, हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला उद्या करायचा आहे. तर उद्या श्रावण महिन्यामध्ये आलेली ही सोमवती अमावस्या आहे आणि प्रत्येक श्रावण सोमवारी आपण महादेवांची सेवा उपासना करत असतो. त्याचप्रमाणे अमावस्याच्या दिवशी आपल्या घरामध्ये काही प्रभावी उपाय सुद्धा करत असतो. तर सगळ्यात आधी आपल्याला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, घराची स्वच्छता करून घ्यायची आहे, त्यानंतर आंघोळ वगैरे करायची आहे आणि सगळ्यात आधी आपल्याला देवपूजा करायची आहे. देवपूजा झाल्यानंतर मग हा उपाय तुम्हाला करायचा आहे. मग आता हा उपाय तुम्हाला कधीपर्यंत करता येईल तर तुम्हाला मी सांगते, कुठलीही सेवा किंवा उपाय ही अग्नीच्या साक्षीनेच होत असते. मग आता तुम्ही देवघरासमोर बसून हा उपाय करू शकता किंवा तिथे जर पुरेशी जागा नसेल तर तुम्ही तुमच्या हॉलमध्ये बसून सुद्धा हा उपाय केला तरीही चालेल. आता या उपायासाठी तुमची स्वतःची आंघोळ झालेली असावी. सांगितल्याप्रमाणे तुम्हाला तुमच्या देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करूनच ही सेवा किंवा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. शिवाय तुमच्या मुलांची आंघोळ झालेली असावी.
आता तुम्ही पारोशाने किंवा अंघोळ न करता सेवा किंवा उपाय जे आहेत तर ते केले जात नाहीत. मुलांना झोपेतनं उठवलं आणि हा मुलांवरनं उपाय केला असं चालणार नाही. तर हा उपाय आपल्याला जो करायचा आहे तर तो उद्या सोमवती अमावस्या आहे आणि उद्या तुमची खूप धावपळ सुद्धा असणार आहे. तर श्रावण सोमवारची पूजा असेल, मुलांचा स्कूल असेल, डब्बा असेल आणि ह्या काही गडबडीमध्ये तुम्हाला हा दुसरा उपाय जो आहे तर तो दुपारी 12च्या आतच करायचा आहे. तर पहा, तुमची मुलं जर सकाळी 6ला वगैरे स्कूलला जात असतील तर हा उपाय तुम्हाला सकाळीच करावा लागेल. पण जर तुम्हाला या वेळेमध्ये करणं हा उपाय शक्य नाही झालं तर मग तुम्हाला दुसरा उपाय सुद्धा कशा प्रकारे करता येईल हे सुद्धा मी तुम्हाला पुढे शेअर करणारच आहे. सोबतच तुमची एकापेक्षा अधिक मुलं असतील आणि दोन्ही मुलांसाठी तुम्हाला वेगवेगळ्या वस्तू उतरवून टाकायच्या आहेत. एकच वस्तू दोन मुलांवर उतरवून टाकायची नाहीये. आता आईचा मासिक धर्म असेल तर वडिलांनी हा उपाय केला तरीही चालेल किंवा आजी, काकू, मावशी यापैकी कोणीही हा उपाय केला तरीही चालेल. आता या उपायासाठी तुम्हाला एक मुठभर तांदूळ घ्यायचा आहे किंवा तुम्ही एक वाटीभर तांदूळ घेऊ शकता. तांदळाचा तुम्हाला भात शिजवायचा आहे, भात अळणीच शिजवायचा आहे, मीठ घालायचं नाहीये. तुमची 2 मुलं असतील तर तुम्हाला 2 भाताचे भाग करायचे आहेत. मुलींसाठी जर तुम्ही हा उपाय करणार असाल तर मुलींचा जर मासिक धर्म आलेला नसावा. तर पहा, आता भात शिजवल्यानंतर तुम्हाला याचे 2 भाग करायचे आहे. तुम्ही ते एका प्लेटमध्ये काढून घेऊ शकता. आता मुलाला दक्षिण दिशेकडे तोंड येणार नाही अशा पद्धतीने पाटावर किंवा आसनावरती बसवायचं आहे. कधीही जमिनीवरती डायरेक्टली बसवू नका, सेवा किंवा उपाय करू नका. असं केल्यामुळे जी सेवा आहे तर ती पृथ्वीला जाऊन मिळते, धरणीला जाऊन मिळत असते. आता हा जो भात आपण घेतलेला आहे तर तो आपल्या उजव्या हातामध्ये तुम्हाला पकडायचा आहे आणि मुलांच्या डोक्यापासून ते पायाच्या नखापर्यंत गोलाकार आकारामध्ये म्हणजे घड्याळाच्या काटेप्रमाणे म्हणजे क्लॉकवाईज अशा पद्धतीने तुम्हाला 7 वेळेला हा जो भात आहे तर तो उतरवून घ्यायचा आहे. उतरवून घेत असताना तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आणि करत असताना हा उपाय तुम्हाला कोणाशीही बोलायचा नाहीये. पूर्ण लक्ष देऊन तुम्हाला मुलांवरती येणारी सर्व संकट विघ्न दूर व्हावीत याकडे असं तुम्हाला पाहत हा जो भात आहे तर तो मुलांवरनं उतरवून घ्यायचा आहे. हा नंतर तुम्हाला दुसरा जो भाताचा भाग आहे तर तो दुसऱ्या प्लेटमध्ये घ्यायचा आहे. तो भात तुमच्या मुलांवरनं उतरवून टाकायचा आहे. आणि या भाताचं काय करायचं आहे तर हा भात तुम्हाला घ्यायचा आहे. तुमच्या घराची बाल्कनी असेल किंवा टेरेस असेल तिथे तुम्हाला जायचं आहे आणि तिथे हा भात तुम्हाला एका पेपरवरती ठेवायचा आहे, जिथे कावळा किंवा इतर कुठलेही पशुपक्षी जे आहेत तर हा भात खाऊन घेतील. तर पहा, कावळा जरी नाही आला किंवा इतर पशुपक्षी येतात किंवा कीटक मुंग्या वगैरे सुद्धा यांनी सुद्धा हा भात खाऊन घेतला तरीही चालेल. असं काही नाही की तो कावळ्यांनीच खाल्ला पाहिजे. तर पहा, यामुळे तुम्हाला अशा पद्धतीने हा उपाय करायचा आहे. आणि आता हा भात तिथे ठेवल्यानंतर सगळ्यात आधी तुम्हाला स्वच्छ हातपाय धुवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला आपल्या स्वामींचं किंवा देवांचं दर्शन घ्यायचं आहे आणि आता 12च्या आतच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. मुलांची शाळा आहे, मग अशा वेळेला सकाळी शक्य नाही, मग आता हा उपाय आम्ही कशा प्रकारे करावा? तर पहा, यासाठी मी तुमच्यासोबत दुसरा उपाय सुद्धा शेअर करत आहे. तर हा उपाय उद्या तुम्हाला संध्याकाळी दिवे लागण्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. तर पहा, उद्या दिवसभर अमावस्या असणार आहे आणि या उपायासाठी आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे. नारळ पाण्याने भरलेला असावा. कोणत्याही उपायासाठी वापरलेला नारळ तुम्हाला घ्यायचा नाही आहे. नारळ तुम्हाला जो आहे तो नवा कोरा घ्यायचा आहे. संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस घरातील दिवा वगैरे लावून तुम्हाला ही सेवा करून घ्यायची आहे. मुलाला पाटावरती किंवा आसनावरती बसवायचं आहे आणि नारळाची जी शेंडी आहे तर ती मुलाकडे यावी अशा पद्धतीने हा नारळ तुम्हाला मुलांच्या डोक्यापासून ते पायापासून 7 वेळेला गोलाकार आकारामध्ये उतरवून घ्यायचा आहे. आता उतरवून घेत असताना श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा नारळ उतरवायचा आहे. एकच नारळ तुम्हाला दोन्ही मुलांवरनं उतरवून टाकायचा आहे का? तर नाही, दोन्ही मुलांसाठी तुम्हाला दोन वेगवेगळे नारळ घ्यायचे आहेत आणि हे नारळ सोमवती अमावस्येच्या दिवशी मुलांवरनं उतरवून टाकल्यानंतर ते तुम्हाला अशा ठिकाणी नेऊन टाकायचं आहे जिथं कोणाचाही पाय पडणार नाही, कोणीही त्याच्यावरनं ओलांडून जाणार नाही. अशा निर्जन स्थानी किंवा निर्जळ स्थळी तुम्हाला हा नारळ नेऊन टाकायचा आहे किंवा डस्टबिनमध्ये सुद्धा तुम्ही टाकून दिला तरीही चालेल. पण आपण केलेल्या उपायामुळे कोणालाही याचा त्रास होता कामा नये याची तुम्हाला विशेष काळजी सुद्धा घ्यायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या घरामध्ये येऊन हातपाय धुवायचा आहे, स्वामींचं दर्शन घ्यायचं आहे. तुमची मुलं बाहेरगावी राहतात किंवा त्यांच्या जवळ राहत नाहीत, बाहेर ते शिकायला आहेत विदेशात वगैरे किंवा कुठेही हॉस्टेलवरती जर ते राहत असतील तर त्यांचे त्रास तुम्हाला दूर करायचे असतील तर अशा वेळेस तुम्ही मुलांना व्हिडिओ कॉल करू शकता आणि सांगितलेला हा जो भाताचा उपाय आहे तर तो तुम्ही उद्या दुपारी 12च्या आतच करायचा आहे. आणि जर त्यावेळेस हा उपाय तुम्हाला करणं शक्य नाही झालं तर नारळाचा उतारा तुम्ही तुमच्या मुलांवरनं करू शकता. मुलांच्या फोटोवरून सुद्धा तुम्ही उतरवून घेतला तरीही चालेल किंवा मुलांना व्हिडिओ कॉल करून त्याच्यावरनं सुद्धा उतरवून घेतला तरीही चालेल. दोन्ही उपाय अतिशय प्रभावशाली आहेत. प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हे उपाय करायचे आहेत. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.